काय रस्ता कळायला मागाने रस्ता चुकलाय. पुढे गेले दोघंजण, आता ते पाहतात रस्ता कुठं नाही. आणि त्या बोर्डपासून आपण एकाला विचारलं, त्यांनी सांगितलं की तुम्ही लेफ्ट साईडने जावा. लेफ्ट साईडने आपण इथपर्यंत आलो आहे, पण पुढे हा रस्ता पाहायचा रस्ता पुन्हा ही घाटवाटे ते घाटवाटे साईडला चालला. आता नक्की कुठनं जायचं आहे तिकडे. बाकीची मंडळी येतात पाठीमागनं. मित्रांनो इथे येऊन थांबले आता. बाकीचे मित्र सगळे थांबलेत. एक आमचा अशोक पुढे गेलाय. हा राहुल, पाहिलं राहुलची अवस्था पक्का थांबलाय. हे असे बांधारे घातलेत मध्ये मध्ये. इथे येऊन थांबलोय आता. किल्ला मस्त समोर दिसतोय आपल्याला, बरोबर. परंतु आता तिथपर्यंत जायचा रस्ता कुठे पाहण्यासाठी गेलाय पुढे, आता पाहूया.
पण आता रिटर्न निघणार आहे.
गोरखगड आपला झालेला आहे. चला चला चला, बसून नाही जमणार, चला.
चला, अंधार पडायच्या
बरं चला आता पाठीमागं जाऊ. तुम्ही ऐकलंच असेल आमचे हुले मास्तर काय काय बोललेत ते. आम्ही रस्ता परत चुकलोय आणि परत रिटर्न आपल्याला त्याच बोर्डापर्यंत जायचं आहे.
नाही, आमचा धंदा आहे.
धंदा नाही, मी म्हणतो आपलं प पहिल्यांदाच चुकलोय तसं पाहायला गेलं तर.
ते कसं आहे आता ते ऍक्च्युली
लोक बऱ्याच वेळा चुकतात, आपण एकदा तरी चुकलं पाहिजे नको.
मी
या मास्तर ग आहे ना सूत्र ते देऊन चुकीचं काम झाले
मी तिथंच सांगत होतो, सरळ एक रस्ता दिसतोय, पण इकडे उलट चाललोय, मागं चाललोय आपण.
हा ना.
त्या माणसाला विचारलं, पोलपासून सरळ वर जातो.
सरळ म्हणजे पुढे एक रस्ता दिसतोय ना, पाय पाहू चांगली वाट दिसत ना.
मग
करून जाळे समोर तर पुढं वाट नाही दिसत.
सर
हा राहुल गेला तिकडे ना.
तू पुढे जातात
अरे या साईडला ह्या साईडला आहे रस्ता असा. पुन्हा आपण तो बोर्ड आहे समोर, त्या बोर्डपाशी येऊन थांबलोय. आता एक जण आपण खाली एकाला फोन केला आहे, पाहूया तो आल्यावरती कुठल्या रस्त्याने येतोय ते. कारण ह्या गडबडीमध्ये आपला जवळजवळ अर्धा पाऊण तास गेलेला आहे तिथेच, कारण रस्ता काय आपल्याला भेटा नाही. ए किती वेळ लागेल म्हटला येतो तो? येतो बोलला ना.
हा वाडा आहे का कोणता हा? आणि तो धबधबा आहे का तिथं गेलो तो. हा इथला ह्या हा वाड्याच्या धबधब्याला जातो का तिथं गेलो. तिथून परत आम्ही इथं आलो, तिथून परत आम्ही रिटर्न गेलो. बोर्ड कुठे आहे?
अरे बापरे.
मग आम्ही तिथून क्रॉस करून तिकडे
मित्रांनो आपण वरती गेलो, वरतून परत खाली आलो. त्यानंतर हा प्रकाश बरोबर ना, तर प्रकाशने खालना आवाज दिला म्हणून आम्ही परत रिटर्न आलो समोरच्या ओढ्याच्या अलीकडे.
ते ते बंधारे ते बांधकाम चालू आहे, मोठा रस्ता आहे.
अजून पाठीमागे दोघं जण पाठीमागेच आहेत. आता रस्ता हाच आहे का समोरचा? आता मात्र फायनली आपल्याला रस्ता भेटला आहे. आता वाजले सात.
किती किती
हं पाहिलं वाटाड्या नसताना आल्यावरती काय होतं ते.
आठ वाजता.
हा समोर किल्ला समोर दिसत असून देखील तिथपर्यंत जाण्याचा आपल्याला रस्ता भेटत नाही.
त्या साईडला जायचं का सरळ जायचं?
चला एकदा आता आपल्याला अशोक भेटलाय वाटड्या, तो आपल्याला निम्म्या रस्त्यापर्यंत घेऊन जाईल.
पकडलीस तू
तिथून पुढे आपण जाऊया. पाहिलं आता ही समोर एक गेलेली वा हा एक वा ही एक वाट आहे, बरोबर.
वर जातो डायरेक्ट.
ह्याच्या पलीकडे तिथे एक रस्ता वर जातोय आणि आपण चाललोय आता
तू गाडी घेऊन आला ना आता?
ह्या इकडनं. खतरनाक आहे बाबा. आता मात्र आपण ज्या ठिकाणी बोर्ड लावलाय किल्ल्याचा, किल्ल्याचा पण नाही आहे हा देखील भीमाशंकर अभयारण्य. चला इथून वर जायचं आता. आता मात्र अंधार होत चाललाय. जे आपण नियोजन केलं होतं त्याच्या त्याच्यापेक्षा जास्त टाईम. चला पाहूया किती वेळ लागतोय आता, वरती गेल्यावरतीच भेटू. बरं चला, देर आहे दुरुस्त आहे, इथपर्यंत मी पोचलोय आता.
बसू जरा.
बरं बरं, पाणी बिणी प्या, पाणी पिल्यावर दोन मिनटं आराम करा आणि नंतर निघू आपण वरती आता.
काय काय
आणि जेवढं पाणी पडलं ना तेवढं घाम बाहेर निघतो.
जय शिवराय मित्रांनो. तर आपण आता आश्रमापाशी येऊन पोचलो. आता वाजलेत नऊ. हा आश्रमाचा परिसर आहे पूर्ण आणि हा बॅक साईडला दिसतोय हा आहे आश्रम, इथं मंदिर आहे. आता वाजलेत नऊ. पाऊस असल्याकारणाने आपल्याला इथपर्यंत यायला उशीर झाला आणि रस्ता चुकलो, त्याच्यामुळे जवळजवळ दोन तास गेले आपले, त्याच्यामुळे अजून टाईम झाला. फायनली आपल्या खालनं एक अशोक म्हणून मुलगा आहे, तो आला, त्याने आपल्याला निम्म्या रस्त्यापर्यंत आणून सोडलं. इथं हे चढण चढायच्या आधी एक मंदिर आहे ते शंकराचं, भगवान शंकराचं. त्या मंदिरापाशी थोडा आराम केला, पण तिथून पुढं जर नि निघाल्यावरती एवढा पाऊस लागला की बोलायचंच नाही. त्याच्यामुळे आता इथे आपण जेवण करणार आहोत आणि आराम करणार आहोत. बाकीची मंडळी आता आतमध्ये आराम करतात इथे.
इथं आराम करतो ते. हा मोठा आश्रम आहे. आता इथं आपण झोपणार आहोत. पाहूया, पहिलं जेवण करायचं आहे. बाकी मित्रांनो ॲक्च्युली असं झालं आहे, इथं स्वयंपाक तर करत नाही, ते मात्र आपल्याला या आश्रमामध्ये जे काय लागेल तुम्हाला जे बनवायचं आहे ते बनवायला सामान देतात, आपण आपलं बनवायचं आहे. तर आपण आता मसाले भात बनवणार आहोत इथं, आणि त्यानंतर इथे आराम करून सकाळी जेवढं पॉसिबल होईल तेवढं लवकर आपण वर जाणार आहोत. बरोबर मित्रांनो, आपला राईस तयार आहे.
ते घे इकडे बाहेर.
बाकी चपात्या वगैरे लोक पोरांनी आता खाल्यात. आमचा हा मास्तर अंधारामध्ये दिसत जरी नसेल तरी पोटभर खातोय.
त्याला अर्धा हॅलो सगळा
बाकी बऱ्यापैकी जेवण झाले आता.
कच्चा का काय?
शिजलाय का पण व्यवस्थित?
कोळंब आहे मग.
आता राहिला तेवढा भात, भात खायचा
कोळंबी.
आणि पडायचं.
हे याच्यात घे, काळा भांडं घे. मयूर बघ, घे तू.
अरे काय?
गुड मॉर्निंग मित्रांनो. आत्ता वाजले सकाळचे सहा. आपण साधारण पाच वाजता उठलो होतो. सगळेजण आता फ्रेश झालेत. हा इथे समोर दिसतो हा रात ज्या ज्या ठिकाणी आपण होल्ड केला तो आश्रम आहे. आश्रमाबद्दल आपण नंतर जाणून घेऊयात. प्रथम आपण जाणार आहोत आता समोर दिसतो इकडे, झाडामध्ये दिसत नसेल, समोर एक गोरक्षगड, त्या बाजूला जाणार आहोत. तर चला निघूया आता. बाकीची मंडळी आवरतात आहे. चला रे लवकर लवकर. आश्रमापासून थोडंसं अलीकडे जरा ना या बाजूला जाण्यासाठी रस्ता आहे. रस्त्याने आपल्याला गोरखगडाकडे जायचं आहे. मित्रांनो रात्री मात्र एवढी हालत झाली, कारण पावसामुळे पाऊस आणि आपण रस्ता चुकलो, त्याच्यामध्ये दोन तास आपले गेले. आणि त्या दोन तासामध्ये आपण किल्ल्यावरती पोहोचलो असतो, परंतु रस्ता चुकल्यामुळे आपल्याला इथे आश्रमामध्ये मुक्काम करावा लागला. आपलं पुढचं नियोजन मात्र बऱ्यापैकी बिघडलेलं आहे आता. चला जाऊयात वरती. आपण आश्रमापासून निघालो ना की एक पाच मिनिटाच्या अंतरावरती एक छोटं इथं मंदिर आहे. या साईडला एक मंदिर आहे आणि या साईडला एक मंदिर आहे. मला वाटतं देवीचं मंदिर दिसतंय. जय भवानी माते. आणि समोर हा गोरक्षगड.
समोरून जर पाहिलं तर ज्या समोरील ज्या कातळ पायऱ्या आहेत त्या आपल्याला हरिहर किल्ल्याची आठवण करून दिल्याशिवाय नक्कीच राहत नाहीत. मित्रांनो, आपल्या ग्रुपची मंडळी ज्या पायवाटींवरती येत होत्या ना, ह्या बाजूने वरती आलं तर या ठिकाणी एक मंदिर आहे. स्त्रियांना स्त्रियांनी प्रवेश करू नये. समोर मात्र शंकराची पिंड आहे. या ठिकाणी जागा आहे, असं टेंट आहे, इथे शंकराची पिंड आहे आणि आतमध्ये मला वाटतं स्त्रियांनी प्रवेश करू नये याचा अर्थ इथे शनिदेवाचं मंदिर आहे.
इथे बेस्ट आहे खालती खालती
नाही नाही, रात्री मुक्कामी होतो आम्ही इथे.
मुक्कामीला होते.
हां, इथे आश्रम आहे ना पुढे. आणि मंदिराच्या बरोबरच उजव्या बाजूने इथे किल्ल्याची माहिती फलक आहेत. या माहिती फलकांच्या मधूनच हा रस्ता जातो वरती गोरक्षगडाकडे. त्या मित्रांनो, आपण ती थोडीशी चढण चढून जर आपण इकडे डाव्या बाजूला जर आलं ना त्या पाऊलवाट्याने, तर इथं आलं की ते गुहा आहे. हे बघ, गुहेतनं जर समोर जर पाहिलं ना तर समोर दिसतो हा सिद्धगड आहे. कारण आपण गेल्या वर्षी सिद्धगड कोंडोळ मार्गे बैलगाड मार्गे केला होता, बरोबर. तर सर जायचं आपल्याला रिटर्न परत. मित्रांनो, खऱ्या अर्थाने या इथून समोरनं गोरखगडाचा पायरी मार्ग चालू होतो. बरेच ठिकाणी पायऱ्या तुटलेल्या आहेत आणि समोर दिसतंय ते गेट आहे, कोरीव कोरीव दरवाजा, महादरवाजा गोरखगडाचा. समोर दिसतो तो मच्छिंद्रगड आहे. आणि आता इकडनं सूर्य उगवतीला आलाय, बरोबर. हे बघा, झाडामध्ये दिसतोय की नाही? हां, दिसतोय बा. ठीक आहे, इथे इथे आणि ह्या कातळ कोरीव सह्याद्रीच्या भिंती खतरनाक आहे. मित्रांनो, आपण आता वरती जायला चालू करणार आहे. बाकीची मंडळी गेलीत वरती, तर चला आपण पण निघूया आता. मित्रांनो, आपण गेटमधनं मेन गेट आहे, दरवाजा महादरवाजा, तिथं आतमध्ये जर आलो ना तिथं शिलालेख आहे पायऱ्यांवरतीच. इथे देखील थोडासा लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर इथे एक आहे
भेटेन त्याचं.
पाटील काहीतरी दिसते, बाळा पाटील. चला, तुम्हाला वाचता आला तर नक्की सांगा. इकडनं पायरी मार्ग तुला होता रे वासा, या साईडनी पण कुठला काय तो?
Nitin Kshirsagar Sir Ganpat.
गां फाट गा गां फाट. चालू करतो नाही का खेळ चालू?
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
चलो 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 रे. ए चालू. मित्रांनो, आलो आपण एकदाच इथपर्यंत. आता आता इथून पुढे परत देखील समोर दिसतोय हा पायरी मार्ग आहे आणि हा पायरी मार्ग चढून गेलं की ज्या कातळकोरीव गुहा आहेत पूर्व दिशेला, तिथपर्यंत आपण जाऊ पोहोचू.
पूर्व नाही रे.
ए खतरनाक पण ए तसं पाहिलं गेलं तर जो हरिहरगड आहे, हा का रे?
अरे यार सोपं आहे उलट.
हा हा दिसतोय का म्हणजे त्याच्यामुळे धरून धरून चालतो. अवघड आहे मित्रांनो. बाकी आपण कलावंतीने म्हणतो, हरिहरगड म्हणतो, त्याच्यापेक्षा अवघड आहे. चला आता राहिले थोडंसं आहे की नाही, पोहोचलोय जवळजवळ आपण महादरवाजामध्ये. आले महादरवाजा. चला तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पायरी मार्ग जर चढून वरती आलो ना की या ठिकाणी हे सुंदर असं गेट लागतंय, बरोबर. कातळ कोरीव गेट आहे. दुर्ग संवर्धनाच्या जी लोक आहेत त्यांनी इथं मात्र असं दरवाजा बसवला आहे. पूर्ण कातळात कोरीव आहे. आणि ह्या गेटमधनं आतमध्ये जर गेलं तर इथे आपल्याला कोथळीगड आहे. कोथळीगडाचा जो पायरी मार्ग होता ना कातळात कोरलेला गुहेसारखा, त्याची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही, बरोबर. चला आता चला बरोबर आहे आता. खतरनाक आहे इथून एकदम भुयारासारखा मार्ग. आणि आमचे फुले नाही नाही म्हणतपर्यंत इथपर्यंत आले. इथे हे पिंपळाचं झाड.
कसली पालवी फुटली रे भारी.
हम्म चैत्र महिना ची पालवी आता ही चैत्र महिन्याचीच पालवी ना.
काय आता वैशाख आला ना फार.
आता वैशाखी होते पण चैत्र महिन्याचीच पालवी. समोरनं सूर्य उगवतोय. आपण काल समोर दिसतोय हे टेकडाच्या तिथनं औपे घाट आहे, त्या औपे घाटातनं आलो.
ते त्या नाही रे पुढच्या.
हा पुढच्या त्या समोर टेकडाच्या पलीकडनं दिसत नाही म्हणा, पण तुम्ही समजून जा. औपे घाटातनं खाली आलो. या समोर जंगलामध्ये रस्ता चुकलो, एक दोन तास तिथंच गेले. गावाकडं खाली गाव आहे, त्या गावाकडनं एक मुलगा आला, त्याने आपल्या इथं मध्ये हे समोर मंदिर दिसते खाली, त्या मंदिराच्या अलीकडे सोडलं आपल्याला तिथे. तिथनं आपण वरती आलो. साधारण नऊ वाजले. भरपूर दमछाक झाली, कारण की हा रस्ता चुकल्यामुळे दोन तास जे आम्ही भरकटत होतो. आयुष्यातला म्हणतो ट्रेक चालू केल्यानंतरचा पहिला अनुभव ना, नाही तर आज हां ते पण आहे, एवढे रस्ते आहेत ना इथे, पाऊलवाटा एवढे आहेत हात बाहेर गेलेल्या की कळत नाही ते.
पहिला अनुभव.
समोरील पायरी मार्गाने वरती आलो, इथे एक पाण्याचं टाक आहे, मात्र पाणी त्याच्यामध्ये पिण्यायोग्य नाही आहे. बाकी दुसरा ग्रुप आल्यामुळे आता मात्र आपल्या ग्रुपबरोबर किल्ल्यावरती एकदा गर्दी झाली. पाहिलं एवढी मंडळी आलेत.
Thank you. ए अभी बोलो ना एक बार. ओम नमः पार्वती पते.
गोरखगडाकडे जाण्याचा मार्ग. मित्रांनो, समोर जे पाण्याचं टाकं होतं पाहून जर पुढे जर आलं, इथे एक पाण्याचं टाक आहे, हे देखील कोरडं पडलेलं आहे. आणि इथपासून पुढे जातो आपण ज्या कातळकोरीव गुहा आहेत ते गुहेंपर्यंत. आणि ज्या पलीकडनं जो मेन सुळका आहे त्या सुळक्याकडे जाण्याचा पायरी मार्ग आहे. पहिल्यांदा आपण आलो ना ह्या गुहा आहेत, भरपूर मोठी गुहा, कातळकोरीव गुहा आहे. मध्ये पोले दोन, आरामशीर पन्नास साठ माणसं माणसं इथे आराम करू शकतात. आहे का नाही? सुंदर अशी गुहा.
चला जायचं पलीकडे, या रस्त्याने पलीकडे जाऊन वरती किल्ल्याच्या टॉपला जायचं आपल्याला. आता टाकी पाहून जर पुढे आलो की तीन पाण्याचा पाणी टाक्यांचा समूह भेटतो आपल्याला. एकात पाणी नाही, पण दोन टाक्यामध्ये पाणी आहे, पण ते पिण्यायोग्य नाही. वापरायचं म्हटलं तरी मला नाही वाटत वापरता येईल. हिरवं पाणी आहे ना पूर्ण. जवळजवळ आपण आता किल्ल्याला हाफ राऊंड हाफ राऊंड मारला आहे आता इकडे. इकडनं जे कोकणकड्यावरून दिसतं ते पाण्याचं तळ, आणि इकडं हा मुरबाडचा दिसणारा दूरवरचा प्रदेश. हां, तर हाफ राऊंड मारून आल्यावरती या ठिकाणी आहे ही शिडी, आणि या शिडी मार्ग, या शिडीच्या सहाय्याने आपल्याला जायचं वरती.
मी काय म्हणतो, हा
समोर समोर रोप लावलेला आहे, तो रोप पकडून वर जायचं आहे. आता मात्र जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद अंशाच्या कोणामधली ही चढाई आहे. पाहूया जेवढं शूट करता येईल तेवढं करणारच आहोत आपण. त्याच्या आधी ह्या पलीकडल्या बाजूला काय ते पाहू. आणि ह्या किल्ल्यावरती आल्यावरती एक प्रकाशन गोष्ट जाणवते की दूरवर जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत पूर्ण प्रदेश आपल्या नजरेच्या टप्प्यात येतो, बरोबर. आणि या साईडला मात्र दिसणारा अवाढव्य हा सिद्धगड आहे का नाही, खतरनाक सिद्धगड मात्र भरपूर मोठा आहे. आपण सिद्धगड हा कोंढोळ मार्गे कोंढोळ मार्गे बैलघाटाने केला होता. या साईडला देखील पाण्याचं टाकं आहे, मात्र हे पाण्याचं टाकं देखील पाणी पिण्यायोग्य नाही आहे. हे आमचं मास्तर आता वर चढलं आहे आणि काय आवाज देते कुणास ठाऊक. वरती कातळ कोरी गुहा आहे ना.
एक सिंगल सांगितलं.
मित्रांनो, आपण पलीकडल्याच बाजूला जी पाण्याची टाकी पाहून पाहून जर आलो पाहून जर आलो तर पुन्हा या ह्या पायरी मार्गापाशी येतो.
दोन दोन दिवस चालून आले आणि दहा मिनिटासाठी लोक म्हणाले चला.
इथून जे आपल्याला वर जायचं बाले किल्ल्यावरती. त्याच्या आधी जी बेसला जी गोरक्षनाथांची जी समाधी आहे ती इथे खाली आहे, बरोबर.
मंदिर दाखव ना.
हा मंदिर आहे, ते मंदिर आहे. त्या मंदिरापासनं जी कमान आहे, कमानीमधून जर आतमध्ये आलं तर समोर जी ही धार दिसते, या धारेवाटे धारेने आपल्याला वरती यायला रस्ता या साईडने जर आलं तर.
आमच्या
आता बाकीची मग मंडळी चाललीत वरती, मास्तर गेला आहे वरपर्यंत. आता आपल्याला जायचं आहे सावकाश सावकाश जाऊया वरती, कारण इथून पुढचा पॅच हा तसं पाहायला गेलं तर अवघड आहे.
चला मित्रांनो, बाकी आता वरती गेले लोक येऊन गर्दी करण्यापेक्षा वरती गेले बरं. इथून पुढे मात्र पायऱ्यांचा स्लोप पायऱ्यांचा स्लोप जास्त आहे. साईडला खोबणे असल्यामुळे चढायला काय वाटत नाही. अरे बापरे, इथपर्यंत आलं की या ठिकाणी हे पाण्याचे टाके. हा जो पायरी मार्ग आहे याने आपण वरती आलोय. इथे हे पाण्याचे टाके आहे, इथून जायचे परत वरती आपल्याला. चला आता, हा थांब, खतरनाक आहे जागेवरती. हा या पाहिलं एकदम स्ट्रेट. मित्रांनो, हा जो पायरी मार्ग दिसतोय पाहिलं पलीकडे आलेला जवळजवळ नव्वद अंशाच्या कोणामध्ये येता इकडे.
लय स्टेट आहे.
म्हणजे आजतापर्यंत आपण जे जेवढे किल्ले गेले ते सर्व किल्ल्यांमध्ये खतरनाक अवघड, सगळ्यात अवघड जसा पायरी मार्ग जर म्हटलं, हां अवघड किल्ला आहे.
फिरत असलो लोक व्हिडिओ मध्ये उलट सांगतात.
आणि त्या पायऱ्या खोदल्यात, सलाम त्या हाताने आहे ना जाग्यावरती. अवघड माणूस सरळ उभा राहिला तर तिसरी चौथी पायरी आपल्या हातात येते. आणि आता जवळजवळ आपण टॉपला पोहोचलोय. इथे किल्ल्याचं महाद्वार असू शकतं, बरोबर. या साईडला बुरुंज आहे इथे. इथून आपण पोहोचतो ते किल्ल्याच्या टॉपला. इथे समोर मंदिर आहे, गडदेवता.
मस्त फ्लेक्स वाटा पाहिजे.
ओम.
माणूस पण आहे फोटो काढायचा.
हा.
समोर नंदी आहे आणि आतमध्ये गोरक्षनाथाचं समाधीस्थळ. आतमध्ये गोरक्षनाथाचं आतमध्ये गोरक्षनाथाचं फोटो आहे फोटो आहे. ओम ओम श्री गोरक्षनाथाय नमः. समोर शंकराची पिंड आहे.
काढणार नाही.
मंदिराच्या जर पुढे जर आलं तर समोर हा
परत परत दुकान
हो, ठीक आहे ना.
भगवा ध्वज मानाने डोलतोय, आहे का नाही?
तीनच्या पुढे एकही काढणार नाही.
आणि इथून दिसणार हे भीमाशंकर अभयारण्याचं गोंडस रूप, समोर सिद्धगड, आहे की नाही?
सिक्स मध्ये घ्या मागून पूर्ण आला पाहिजे.
बरोबर.
खतरनाक.
मागा मागा.
मित्रांनो, आपण गडमाथ्यावर जर आलो ना तर गडमाथा तसा छोटा आहे, एक पाच दहा मिनटं पुरेसे आहेत गडमाथा फिरण्यासाठी. मात्र गडमाथ्यावर ना दूरवर जरी पाहिलं तर लांबवरचा प्रदेश आपल्या नजरेच्या टप्प्यात येतो, आहे की नाही? पूर्ण असं या साईडला गणपती गडद वगैरे पुढे जरी गेलं या साईडला तर हा किल्ला येतो मुरबाड तालुक्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये. तीन हजार एकशे पस्तीस फूट उंची आहे आणि समोर गोरक्षनाथाचं मंदिर. तर मित्रांनो, आपल्याला आता उशीर होईल, कारण आता वाजलेत सव्वा आठ. खाली जायला एक अर्धा पाऊण तास लागेल आश्रमाजवळ जायला. ते जाऊन आपण नाश्ता करणार आहोत आणि त्यानंतर आपला आपण परतीचा प्रवास चालू करणार. मित्रांनो, किल्ला आपण इथपर्यंत उतरून आलो आता खाली. त्या समोर दिसतंय ते किल्ल्याचा मेन दरवाजा आहे. मात्र पायरी मार्ग हा खूप स्टीप आहे, त्याच्यामुळं काय होतं आहे की प्रत्येक पायरी उतरताना एकतर तुम्ही उलटं उतरत जावा, प्रत्येक वरच्या पायरीला हात पकडा, नंतर खाली पाय सोडत जावा. आणि अशा पायऱ्या बऱ्याच ठिकाणी क्रॅक गेलेले आहेत त्यांना, म्हणजे चिरे पडलेले आहेत, आहे की नाही? मात्र किल्ला खूप सुंदर आहे, पायरी मार्ग पाहण्यासारखा आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता आपल्याला जायचं आहे, ते समोर दिसतंय ते झाडामध्ये दिसत नाही, आश्रम आहे पुढे आहे समोर इथे आश्रम आहे, त्या आश्रमापाशी जायचं आहे. तिथं आपण नाश्ता करणार आहोत आणि आपण आपला परतीचा प्रवास इथं खाली मंदिर, त्या मंदिरापासून खाली जायचं ह्या साईडला आणि त्या साईडने परत आहुपे घाटाने वर जायचं आहे. आपल्याला आता जायला पण वाटतं उशीरच होणार आहे. मात्र खूप थरारक अनुभव आहे, भयानक अनुभव आहे. आजपर्यंत किल्ल्यात जेवढे आपण पाहिले त्याच्यामधलं प्रथमच आपण आज काल वाट चुकलो, त्याच्यामुळे आपलं सगळं नियोजन बिघडलं आहे. चला पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो, आपण या साईडने आलो आलो होतो गोरक्षगडावरून, बरोबर, आणि रात्री ह्या आश्रमामध्ये आपण मुक्काम केला. तर ह्या मु इथे जर तुम्ही येणार असाल तर इथं राहण्याची जेवणाची सोय आहे, मात्र स्वयंपाक हा तुम्हाला स्वतःच्या स्वतःला करून खावा लागतो. बाकी मटेरियल वगैरे हे लोकं देतात. परिसर फार सुंदर आहे. ती खाली डेरे गाव आहे, त्या डेरे गावातनं जी लोकं येतात दर्शनासाठी या आश्रमामध्ये येतात. गोरक्षनाथ आश्रम आहे इथे, पाण्याची सोय आणि पूर्ण सुंदर असा निसर्गाच्या सानिध्यात असलेला हा प्रदेश आहे, परिसर आहे. चला आता आपण आले त्या मार्गाने, रात्री ह्या मार्गाने आलो होतो, इकडनं आपल्याला पुन्हा जायचं आहे. आणि इथनं जर पाहिलं तर झाडामध्ये दिसत असेल, हा समोर आहे गोरक्षगड. चला बाकीची मंडळी निघाली पुढे, आता आपल्याला पण निघायचं आहे. पुन्हा एकदा धन्यवाद.